Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता, इथे माझ्याकडे एक ब्लाऊज आहे जो की माझ्या सिस्टरचा आहे. खूप मोठा नेक आहे मागचा, त्याच्यामुळं मी इथे थोडंसं पट्टी लावून त्याला थोडंसं बारीक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याच्यावरती आता मला आरीवर्क करून घ्यायचं आहे, अगदी साधं असं करायचं आहे. तर मी याच्यासाठी बीड्स वापरलेले आहेत, ते असे मेट कलरचे जे गहू बीड्स आहेत, गहूच्या आकाराचे, ते हे शुगर बीड्स आणि कुंदन वापरलेले आहेत आणि स्टोन पण वापरलेले आहेत. स्टोन माझ्याकडे जे अवेलेबल होते तेच वापरलेले आहेत. तुम्हाला ज्या टाईपच्या आवडतात ते तुम्ही घेऊ शकता किंवा ह्याच्यामध्ये जे बीड्स सांगितलेले आहेत ते सुद्धा तुम्ही वेगळ्या आकाराचे घेऊ शकता. तर इथे ना एक छोटीशी जे आपण मंगळसूत्र वगैरे बनवण्यासाठी सुई वापरतो तशी सुई पाहिजे. ती सुई ना पहिल्यांदा ह्याच्यातून म्हणजे शुगर बीड ओवले जातात का ते एकदा चेक करून घ्या, नाहीतर काय होतंय की खूप म्हणजे खूप साईज कमी दाखवतात दुकानात गेल्यानंतर, पण घरी आलं की नेमका पचका होतो, कारण ते शुगर बीड ओवले जात नाहीत, त्याच्यामुळं आधीच चेक करून घ्या. तर त्याच्यानंतर मी गोल्डन कलरचा कॉटन थ्रेड वापरलेला आहे. कॉटन थ्रेड का वापरायचा आहे तर आपल्याला शिवलेल्या ब्लाऊजवरती आरीवर्क करायचं आहे, त्याच्यामुळं ते आतून आपल्याला टोचलं नाही पाहिजे म्हणून कॉटन थ्रेड. आणि गोल्डन कलरचेच बीड वापरतो आपण, त्याच्यासाठी गोल्डन कलरचाच दोरा वापरायचा आहे. ब्लाऊजच्या कलरचा जर थ्रेड वापरला तर फिनिशिंग तेवढी छान दिसत नाही, त्याच्यातून दोरा दिसतो, त्याच्यासाठी गोल्डन कलरचा ब्लाऊज वापरायचा आहे. त्याच्यानंतर मी काय केलेलं आहे, सुईमध्ये दोरा ओवून दोन्ही टोकं जे आहेत त्याला अशी व्यवस्थित गाठ बांधून घेतलेली आहे आणि आरीवर्क करण्यासाठी सुई रेडी करून घेतलेली आहे. तर इथे सुरुवातीला ब्लाऊजच्या आतून धागा ओवून वरती काढलेली आहे सुई आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 4 शुगर बीड ओवलेले आहेत आणि जे 4 शुगर बीड ओवलेले आहेत त्यातले 2 शुगर बीडला परत एकदा लॉक करून घेतलेला आहे खालून सुई घालून. व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे काळजीपूर्वक तुम्ही जर बघितलं तर नेमकं काय केलं ते लक्षात येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण जी बाहीचा जो दंडघेर आहे त्याच्यावरती ही स्टेप फॉलो करायची आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. परत एकदा बघा, इथे 4-5 बीड ओवलेले आहेत आणि त्याच्यानंतर खालच्या बाजूने परत एक पुढचे जे दोन बीड्स आहेत तिथे मी सुई ओवून घेतलेली आहे आणि त्याच्यातून सुई पुढे काढलेली आहे. तर हे असं का करायचं आहे तर आपले बीड्स असे लूज पडू नयेत आणि व्यवस्थित फिनिशिंग दिसावी त्याच्यासाठी मी हे केलेलं आहे. तर बघू शकताय. आणि ओवताना खूप कमी कमीच बीड्स घ्यायचे आहेत, आपल्याला पटकन पूर्ण करायचे हेतून आपण जास्त जर घेतलो तर ते बरोबर लूज पडतात बीड्स आणि ते व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यासाठी आपल्याला वेळ लागला तरी चालेल, आपण शुगर बीड हे कमी कमी घेऊनच हे स्टेप पूर्ण करायचे आहे. तर बघू शकता इथे संपूर्ण स्टेप पूर्ण केलेली आहे आणि एकदा ही सवय झाली करायची की तर काहीच वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटांमध्ये हे सगळं होऊन जातं, 10 ते 15 मिनिटांमध्ये. तर इथे मी लॉक केलेलं आहे आणि इथूनच नंतर मी डबल म्हणजे शुगर बीडची एक लाईन झाली, आता दुसरी लाईन पण पूर्ण करणार आहे. तर तुम्ही ना इथे स्टोनलेस पण लावू शकता डायरेक्ट आणि त्याच्यानंतर तुम्ही परत एक शुगर बीडची लाईन करू शकता. पण मला स्टोनलेस लावायची नव्हती, त्याच्यासाठी मी काय केलं इथं डबल हे शुगर बीडची लाईन केलेली आहे. जर तुम्हाला स्टोनलेस लावायची नसेल तर मेट फिनिशिंगमध्ये थोडेसे मोठ्या साईजचे बीड्स भेटतात, ते पण तुम्ही लावू शकता. मला तेही लावायचं नव्हतं, हे असंच करायचं होतं, म्हणून मी हे डबल लाईनमध्ये शुगर बीड्स लावून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय आतून एकदम छान आपण करून घेतलेलं आहे. अगदी म्हणजे बाहेर वगैरे काहीच ओळखू येत नाही की हे आपण हातानं केलेलं आहे किंवा दोरा वगैरे बाहेर काहीच येत नाही. तर एकदम साध्या पद्धतीने केलेलं आहे. तर बघू शकता इथे मी रात्रीच ना, म्हणजे मी दिवसा हे करत होते शूटिंग वगैरे, पण रात्री हे जे स्टोन आहेत ते लावून घेतलेले आहेत, कारण सुकायला बरं पडतं, छान व्यवस्थित सुकतात. मग दिवसभरात काय होतं, लावलं की मग आपल्याला ते करायचं असतं, मग आपण ते वाळायला पण वेळ देत नाही, गडबड गडबड करतो. त्याच्यासाठी काय करायचं आपलं म्हणजे रात्री लावून ठेवायचं, म्हणजे रात्रभर ते छान वाळतं, सुकतं आणि मग आपल्याला सकाळी करायला बरं पडतं. तर इथं मी बीड्स कसे लावले, ते जे स्टोन आहेत ना ते थोड्याशा अंतराने लावलेले आहेत. तुम्ही काय करायचं, व्यवस्थित एकच माप घ्यायचा आणि त्या मापाने लावून घ्यायचं. तर मला इथं बाहीवरती कसं करत होते मी, मणी कसं लावत होते, बीड्स कसं लावत होते ते दाखवायचं होतं, पण ते शूटिंग मला म्हणजे मी विसरूनच गेले. मी मूवी बघत बघत ते करत होते, तर त्या बाहीचं पण मला म्हणजे शूटिंग करायचं आहे ते विसरून गेले मी. त्याच्यासाठी मग मी आता बॅक साईडचं कसं करायचं आहे त्याचं शूटिंग केलेलं आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. सुरुवातीला तो मेट फिनिशिंगचा एक बीड घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक शुगर बीडच्या आकाराचा दुसरा मेट फिनिशिंगचा बीड घेतलेला आहे. आणि बघू शकते असं खालच्या बाजूनं एक लावलेलं आहे, तिथे एक लॉक केलेलं आहे. एक लॉक केलं तरी चालतं, डबल लॉक केलं तरी चालतं. तर त्याच्यानंतर बीड जे स्टोन आहे ना त्याच्या साईडनं असं पण लावून घेणार आहे, म्हणजे एक असं फ्लॉवर तयार झाल्यासारखं होईल, मध्ये फ्लॉवर आणि कड्याकड्याने असं पाकळ्या वगैरे झाल्यासारखं डिझाईन तयार होईल. अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. अगदी सोपं आहे, बघू शकताय तुम्ही. ह्याच्यापैकी जर तुमच्याकडं स्टोन नसतील ना तर हे असे तीन तीन जे आहेत, म्हणजे स्टोन काढल्यानंतर बघा ते तीन कसे बीड्स दिसतात, तशी पण डिझाईन केलं तर खूप छान दिसेल. तर तुमच्या आवडीने तुम्ही करू शकताय. तर अगदी सोप्या पद्धतीने हे इथं आपलं झालेलं आहे. मला खरं तर म्हणजे जी बाही असते ना तिथं करायचं दाखवायचं होतं, कारण तिथं थोडंसं जास्त एफर्ट्स लागतात, खूप खूप म्हणजे खूप संयमाने करावं लागतं. जरी मी तुम्हाला सांगितलं असतं तरी तुम्हालाच त्याचं म्हणजे हे घ्यावं लागलं असतं, त्याच्यामुळं काय नाही, नंतरच्या व्हिडिओमध्ये ते नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल मी.
आणि वरच्या बाजूने एक बीड्स लावलेला आहे, बीड लावलेला आहे, तिथे जरा जास्त स्ट्रॉंगवालं लॉक करून घेतलेलं आहे, कारण सगळे जे बीड्स आहेत ते त्याच लॉकवरती डिपेंड करतात. तर अशा पद्धतीने मी हे बॅक साईडचं करून घेतलेलं आहे. बघू शकताय, जास्त काही केलेलं नाही आहे, कारण ते नाही का म्हणजे नेक जरी मोठा असला तरी आम्ही छोटा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तसा तो मोठाच राहिलेला आहे. त्याच्यामुळं मग मला कम्फर्टेबल नसणार, त्याच्यामुळं मी तेवढं जास्त काही बॅक साईडला केलेलं नाही आहे. तर बघू शकताय तुम्ही बाह्यावरती केलेलं किती सुंदर दिसते. तर तुमच्या आवडीने तुम्ही डिझाईन कोणतीही चूज करून हे करू शकता. तर आता इथे काय केलेलं आहे, वरच्या बाजूला मी थोडासा मोठा गॅप दिलेला आहे. तिथे मला ना थोडंसं शोल्डरच्या तिथे असे लटकन लावल्यासारखं करायचं आहे. तर ती पण खूप सोपी पद्धत आहे. म्हणजे शुगर बीड आणि जे कुंदन आहेत ना त्याचा वापर करून मी साध्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिथे लावण्यासाठी वेगवेगळे रेडीमेड लटकन भेटतात, पण मला जास्त खर्चिक पण करायचं नव्हतं आणि साध्या पद्धतीनेच करायचं होतं, मला जसं आवडतंय तसं. तर मी इथे ना सुरुवातीला 12 ते 13 शुगर बीड ओवून घेतलेले आहेत. 12 हे त्या लाईनमधले झाले आणि एक एक्स्ट्रा ओवून घेतलेला आहे, जे की आता पुढे तुम्हाला समजेलच कशासाठी घेतलेला आहे. तर इथे मी 10 7 8 9 हे ओवून घेतलेले आहेत, कुंदन ओवून घेतलेले आहेत. आणि जो लास्टचा शुगर बीड आहे 13वा, त्याच्यातून ते काढलेलं आहे. कारण जर आपण तसंच सोडलं ना तर काय होतं, ते कुंदनचे जे होल असतात ना ते मोठे असतात, तर ते इकडे तिकडे हे होतील, त्याच्यासाठी मी ते लास्टच्या शुगर बीडमधून ते काढून तिथे लॉक केलेलं आहे. तर अशा पद्धतीने या कुंदनचे 5 गुच्छ तयार करून घेतलेले आहेत. आणि पुढच्या तिथे जिथे मार्क केलेला आहे तिथे मी त्याला स्टिच करून घेतलेलं आहे. आणि ही जी मार्किंग आहे ना ती अर्धा अर्धा इंचाच्या गॅपनं करून घेतलेलं आहे. तर बघू शकताय किती सुंदर दिसते तुम्ही. इथे जरा स्ट्रॉंग लॉक करायचं आहे बरं का. तर असं मधल्या बाजूनं आणखीन एक करणार आहे. तर बघू शकता इथे असं पूर्ण छान झालेलं आहे. तर संपूर्ण ब्लाऊज आपला करून झालेला आहे. आता बघू शकताय म्हणजे कसं झालेलं आहे लास्टचा लुक. तर मला तर प्रचंड आवडलेला आहे. तुम्हाला आवडला आहे का, कशी वाटली डिझाईन ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you, bye bye.